नमस्कार, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त असे गरमागरम कढी पकोडे किंवा कढी भजे तयार करणार आहोत. अतिशय सुंदर होतात, रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. भजीसुद्धा छान आतपर्यंत जाळीदार होण्यासाठी सुद्धा छान अशी टीप दिलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यानंतर एक लाईक करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब देखील करा. तर बघू शकाल किती सुंदर कढी भजी किंवा कढी पकोडे इथे आपले हे बनवून तयार झालेले आहेत. तर चला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला साधारण अर्धा कप इथे मी बेसन घेतलेलं आहे. तर अर्धा कप बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये आता सुरुवातीला आपण काही बेसिक मसाले यामध्ये घालून घेऊयात. अतिशय सुंदर होतात, मस्त अशी भजी आतपर्यंत ह्याच्यामध्ये कढी मुरल्या जाते, अतिशय सुंदर होतात. बेसनामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हिंग घालायचा. त्यानंतर पाव चमचा ओवा हातावरती अशा पद्धतीने क्रश करून आपल्याला घालायचा आहे, म्हणजे त्याची चव अतिशय सुंदर उतरते. चवीनुसार मीठ घालायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे सर्व व्यवस्थित एकजीव आणि मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि एकदम असं सरसरीत बॅटर तयार करायचं आहे, खूप पातळ करायचं नाही आहे. थोडंसं आपल्याला घट्ट किंवा मीडियम कन्सिस्टन्सीचं बॅटर इथे आपल्याला बनवून तयार करायचं आहे. तर बघू शकाल छान असं दाटसर बॅटर तयार केलं आणि हे छान असं 5 ते 7 मिनिटं ना व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने ना फेटून फेटून घ्यायचे, जेणेकरून छान अशी भज्यांना आपल्या किंवा पकोड्यांना छान अशी जाळी पडते, जेणेकरून कढी आतपर्यंत मुरण्यास मदत होते. तर बघू शकाल छान 5 ते 7 मिनिटं हे मी व्यवस्थित खलवून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घेतले. बघू शकाल फेटून घेतलेलं आहे आणि किती हलकं हे बॅटर इथे आपलं बनवून तयार झाले बघू शकाल. अशा पद्धतीचंच बॅटर असायला हवं. गॅसवरती कढईत तेल गरम होण्यासाठी ठेवलं. आता हे जे आपण बॅटर तयार करून घेतलंय ह्याचे हातानेच आपल्याला अशा पद्धतीने गोलाकार थोडीशी भजी आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने एक एक करून यामध्ये भजी सोडून घ्यायची आणि स्लो टू मीडियम आचेवरती छान अशी ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहेत. खूपही गोल्डन ब्राऊन कलर आला नाही तरीसुद्धा चालू शकेल, थोडासा पिवळसर कलर असला तरीसुद्धा चालणार आहे. तर बघू शकाल छान अशी जाळीदार इथे आपली ही भजी बनवून तयार झालेली आहेत आणि जाळी बघू शकाल किती भज्यांना छान अशी सुंदर पडलेली आहे. मस्त काय सुंदर दिसतायत ही भजी किंवा हे पकोडे बघू शकाल काय सुंदर दिसतायत, जबरदस्त. अशाच पद्धतीने सर्व पकोडे किंवा सर्व भजी इथे मी तळून तयार करून घेतेय. मस्त अतिशय सुंदर रेसिपी आहे, अतिशय सुंदर लागते चवीला. जरूर अशा पद्धतीने हे कढी पकोडे किंवा कढी भजी तुम्ही करून बघा. रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा करू शकता, इवन भातासोबत सुद्धा अगदी हा बेत अतिशय सुंदर होतो. मस्त. तर इथे अशा पद्धतीने सर्व भजी मी तळून घेतेय.
तर बघू शकाल छान अशी ही भजी तळून घेतलेली आहेत आणि किती सुंदर दिसत आहेत बघू शकाल इथे तुम्ही, मस्त आणि जाळीदार झालेली आहेत. आता कढी तयार करायला घेऊयात. तर इथे अर्धा कप दही घेतलेलं आहे, यामध्ये 1 चमचाभर बेसन घालायचं आणि हे छान व्यवस्थित गुठळ्या मोडत मोडत आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता गुठळ्या मोडून झाल्या की तुम्हाला कढी कितपत पातळ हवी आहे, दाटसर हवी आहे त्या हिशोबाने यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं मस्त. तर बघू शकाल अजिबातही बेसनाच्या गुठळ्या कुठेही मी होऊन दिलेल्या नाहीयेत. आता कढी फोडणीला घालूयात. तर गॅसवरती कढई गरम होण्यासाठी ठेवली, यामध्ये साधारण 2 चमचे साजूक तूप घालायचं. तुपाची फोडणी कढीला अतिशय सुंदर लागते म्हणून तुपाचीच फोडणी करा. यामध्ये 1 चमचाभर जिरं घालायचं. जिरं छान फुललं की पाव चमचा हिंग घालायचा. आता इथे मी 1 चमचाभर मेथीदाणे, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तर हे संपूर्ण यामध्ये घालून घेऊयात. वा, मस्त खमंग फोडणी बसली आहे, जबरदस्त, अतिशय सुंदर सुवास येतोय. आता यामध्ये सुरुवातीला पाव चमचा हळद घालून घ्यायची, मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आणि हे जे मिश्रण आपण करून घेतलेलं आहे बेसन आणि दह्याचं, हे मिश्रण यामध्ये व्यवस्थित घालून घ्यायचं. सुरुवातीला हलवून घ्यायचं बुडापासून आणि हे मिश्रण यामध्ये घालायचं. मस्त जबरदस्त फोडणी बसलेली आहे. आता अर्धा इंच आलं खिसणीवरती खिसून यामध्ये मी घालतीये. हे बघा अशा पद्धतीने. असं केल्यामुळे आल्याचा किंवा अद्रकाचा स्वाद अतिशय सुंदर उतरतो. आता आलं घालून झालं, हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर साधारण अर्धा चमचा यामध्ये मी साखर घालतीये. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि छान अशी कढीला मीडियम आचेवरती उकळी काढून घेऊयात. मस्त काय सुंदर ही कढी दिसती आपली, बघू शकाल इथे तुम्ही रंग टेक्स्चर काय सुरेख आलेला आहे आणि अजिबातही कुठेही आपली कढी फाटलेली नाहीये किंवा फुटलेली नाहीये, बघू शकाल इथे तुम्ही. मस्त. आता कढीला छान उकळी आलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता कढीला छान अशी मीडियम आचेवरती उकळी आली की यामध्ये आपल्याला ही भजी सोडून घ्यायची आहेत. पण त्याआधी तुम्हाला एक मी भजी इथे ओपन देखील करून दाखवते. बघू शकाल किती सुंदर जाळीदार हे पकोडे किंवा ही भजी बनवून तयार झालेली आहेत. आता हे संपूर्ण भजी या कढीमध्ये घालून घेऊयात. मस्त मिक्स करून घेऊयात आणि साधारण फक्त 5 मिनिटं ही कढी आपल्याला मीडियम आचेवरती व्यवस्थित उकळवून घ्यायची आहे. खूप जास्ती उकळवण्याची गरज नाही आहे, कारण सुरुवातीला तुम्हाला ही पातळ दिसत असेल, पण जसजसा ह्याचा वेळ जाईल तशी तशी ही कढी थोडीशी दाटसर व्हायला सुरुवात होते आणि ही जी भजी आहेत ही कढी संपूर्ण ॲब्झॉर्ब छान करून घेतात आणि अतिशय सुंदर लागतात. तर बघू शकाल 5 मिनिटं छान खळखळून उकळून घेतलेली आहे. तर इथे आपले हे कढी भजी किंवा कढी पकोडे बनवून तयार झाले. वरतून भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि ही कढी मस्त भातासोबत सर्व करून घेऊयात. अतिशय सुंदर लागते. जरूर अशा पद्धतीने ही कढी भजी किंवा हे कढी पकोडे आवर्जून तुम्ही करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका.
मस्त तर इथे आपली ही कढी भजी बनवून तयार झालेली आहेत. किती सुंदर दिसत आहेत बघू शकाल, रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे. यातला एक जो पकोडा आहे ना तो मी तुम्हाला कट देखील करून दाखवते. हे बघा काय सुंदर दिसत आहेत, इझिली कट होतोय, म्हणजेच कढी छान भज्यांमध्ये ॲब्झॉर्ब झालेली आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच सुंदर छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.